अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे निवडणूक चिन्ह मशाल आणि पक्षाची विचारधारा प्रत्येक गावात वाड्या वस्त्यांवर पोहोचवण्यासाठी पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात भगवा सप्ताह आयोजित करण्यात येत असून पारनेर तालुक्यातही तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली भगवा सप्ताहानिमित्त भव्य मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. भगवा सप्ताह आणि भव्य मशाल यात्रेचा शुभारंभ चार ऑगस्ट पासून टाकळी ढोकेश्वर येथून होणार आहे. ही यात्रा दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान shivsena तालुका प्रमुख श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुक्यातील गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर जाणार आहे. shivsena प्रमुख स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना आदर्श मानून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने या भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. भगवा सप्ताह निमित्तानं पारनेर तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गण आणि पंचायत समिती गण आणि प्रत्येक गावामध्ये भव्य मशाल यात्रा निघणार असून या माध्यमातून शिवसेनेची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि येणाऱ्या विधानसभेला पक्षाचं चिन्ह सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी हा भगवा सप्ताह आणि मशाल यात्रा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती shivsena तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी दिली आहे. डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली या यात्रेमध्ये प्रत्येक गावातील नागरिकांच्या अडीअडचणी शिवसैनिक समजावून घेणार असून त्यावर यात्रा संपल्यानंतर सर्व समस्या सोडवण्यावर शिवसेनेच्या वतीनं भर दिला जाणार आहे. तसेच ही यात्रा गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर जाऊन नागरिकांशी संवाद साधणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी नागरिकांच्या सूचना आणि त्यांचे विचार समजावून घेऊन त्यावर अंमलबजावणी करण्यासाठी सर्व शिवसैनिक काम करणार असून याबाबतचा अहवाल पक्ष नेतृत्वाला पोहोचवणार असल्याचं डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी सांगितलंय. या यात्रेमध्ये तालुक्यामधील शिवसैनिक आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून तालुक्यातील सर्वच नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी केलं आहे.
shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भगव्या सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार आमच्या पक्षाचं मशाल हे चिन्ह घरोघरी वाड्या वस्त्यांवर पोहोचण्यासाठी आम्ही या ठिकाणी मशाल यात्रेचं आयोजन करत आहोत. ही मशाल यात्रा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान संपूर्ण पारनेर तालुक्यातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहे. या यात्रेदरम्यान आम्ही नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न असतील, अडीअडचणी असतील त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विविध ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाचे ज्या ठिकाणी शाखांचं नूतनीकरण करायचं किंवा नवीन शाखा सुरू करायच्या त्या संदर्भात सुद्धा शाखा सुरू करणार आहोत. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी नागरिकांना विविध अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही ही यात्रा संपल्यानंतर आम्ही त्या सर्व समस्यांचा अतिशय वेगाने पाठपुरावा करणार आहोत. अनेक नागरिकांचे आम्ही विविध पद्धतीने त्यांचे नवीन महाराष्ट्र कशा पद्धतीने घडला पाहिजे याविषयी मार्गदर्शन पण घेणार आहोत आणि या सर्व गोष्टींचा अहवाल आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे पोच करणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.